या चार गोष्टी शिका, आयुष्यात तुम्ही कधीही दुःखी राहणार नाही. खूपच मौल्यवान अशा चार गोष्टी आहे. आजची कथा तुम्ही सर्वांनी पूर्णपणे ऐका. या कथेमध्ये खूपच मौल्यवान अशा गोष्टी तुम्हाला सांगितल्या गेलेल्या आहेत, ज्या तुमच्या जीवनात तुम्हाला खूपच उपयोगी पडणार आहेत. समुद्राच्या किनारी एक छोटासा द्वीप होता. तेथे वेगवेगळे पक्षी राहत होते. ते खूपच आनंदाने तेथे त्यांचे घर बनवून राहत होते. त्या समुद्राच्या किनाऱ्यावर एक टिटवीचा जोडासुद्धा राहत होता. टिटवी त्यावेळी गरोदर होती. तिने तिच्या पतीला टिटव्याला सांगितले, अहो, मला माझे अंडे ठेवायचे आहेत आणि सुरक्षेच्या हेतूने हे स्थान आपल्यासाठी योग्य नाही, आपल्या होणाऱ्या पिल्लांसाठी योग्य नाही. इथूनच कुठल्या तरी दुसऱ्या सुरक्षित स्थानावर आपण जाऊया, जिथे कुठल्याही प्रकारची भीती नसेल. मी निर्भयपणे निसंकोचपणे अंडे देऊ शकेल. पण टिटव्याचा स्वभाव होता बायकोचं म्हणणं ऐकायचंच नाही. कमीपणा समजायचा तो. टिटवीला ओरडून तो म्हणाला, अगं, इतकं सुंदर स्थान सोडून आपण दुसरीकडे कशासाठी जायचं? आपण गेल्यानंतर जर कोणी आपल्या घरावर ताबा मिळवला, मग आपण त्याला घराबाहेर कसं काढणार? शेवटी हे घर आपलं आहे आणि स्वतःचे घर स्वर्गापेक्षा सुद्धा सुंदर असतं. टिटवी म्हणाली, हो, हे घर आपलं आहे, परंतु तुम्ही बघा, हे आपलं घर समुद्राच्या जवळ आहे. समुद्राच्या लाटा रोजच रुद्ररूप धारण करत असतात. त्यामुळे या लाटा आपल्या घरापर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. जर कधी या लाटांनी विशाल रूप धारण केलं तर या लाटा आपलं घरसुद्धा गिळंकृत करू शकतात. असं म्हणतात की बुद्धिमान पुरुष येणाऱ्या संकटांचा अंदाज संकट येण्यापूर्वीच लावत असतात. जे लोक वेळ असताना संकटापासून वाचण्याचा उपाय शोधत नाही, अशा लोकांना कारण नसताना मरावे लागते. शत्रू, कर्ज, अग्नी, आजारपण या चौघांवर जो कोणी वेळेत मात करत नाही, असे लोक हे चौघे प्रबळ झाल्यानंतर त्यांच्या हस्ते मरणाच्या द्वारावर पोहोचतात. टिटवी म्हणाली, नदीकिनारी उभ्या असणाऱ्या वृक्षाचं आयुष्य दीर्घ समजू नये. कधीतरी एखादा महापूर त्याला त्याच्यासोबत घेऊन जाऊ शकतो. आणि त्याचप्रकारे आपण सुद्धा समुद्राच्या किनारी राहतो. समुद्राच्या उंच लाटा हत्तीला सुद्धा त्यांच्याबरोबर घेऊन जाऊ शकतात. आपण तर छोटे छोटे प्राणी आहोत. असं म्हणतात की नंतर रडण्यापेक्षा आधीच काही त्रास सहन करून स्वतःला सुरक्षित करावे. तेव्हा टिटवीचं बोलणं ऐकून टिटवा हसत म्हणाला, हे प्रिये, तू चिंता का करत आहेस? तू निश्चिंत होऊन अंडे दे, बाकी सर्व माझ्यावर सोडून दे. जो मनुष्य योग्य आणि अयोग्यचा निर्णय करण्याची समज ठेवत असतो, शत्रूला पराजित करण्याची युक्ती ज्याला माहीत असते, असा व्यक्ती संकट पडल्यावर सुद्धा कधीच दुःखी होत नाही.
बुद्धिमानासाठी कोणतेही काम कठीण नसते. मेहनती व्यक्तीसाठी कोणतेही लक्ष्य दूर नसते. विद्वान माणसासाठी कोणतीही जागा विदेश नसते आणि गोड बोलणाऱ्यासाठी कोणतीही व्यक्ती परका नसतो. आणि राहिलेली गोष्ट या समुद्राची, तर या समुद्रामध्ये इतकी हिंमत कुठे आहे की तो आपल्या मुलांना काही नुकसान पोहोचवू शकेल. जर त्याने असा दुष्टपणा केला तर मी त्याचा पूर्णपणे पाणी सुकवून टाकेल, त्याचे अस्तित्व संपवून टाकेल. तू बेफिकर होऊन इथे अंडे दे. टिटवी म्हणू लागली, हे स्वामी, हे काहीतरी जास्तच बोलल्यासारखं वाटत नाही का? हे चार काम डोळे बंद करून करणे किंवा गर्वाने करणे मूर्खपणाचे लक्षण आहे. पहिले म्हणजे अनुचित काम करणे, दुसरे म्हणजे तुमच्या सख्यांच्या प्रियजनांचा विरोध करणे, नंतर तिसरे काम म्हणजे शक्तिशाली सोबत स्पर्धा करणे, त्यांच्यासोबत भांडण करणे, नंतरचे काम म्हणजेच प्रत्येक प्रकारच्या स्त्रीवर विश्वास ठेवणे. तर हे चारही काम तुम्हाला मृत्यूच्या दारापर्यंत पोहोचवू शकतात आणि म्हणूनच विचार करूनच कोणतेही कार्य करण्यास सांगितले गेले आहे. या घमंडी टिटव्याने पत्नीचे काहीच ऐकले नाही. उलट टिटवीसमोर त्या समुद्रालाच उलटसुलट काहीही बोलू लागला. आणि लक्षात ठेवा, घाबरट आळशी लोकांची ओळखच असते की ते काम करून काहीच दाखवत नाही, तर त्यांच्या मोठमोठ्या बोलण्यातूनच ते त्यांचे मोठेपण दाखवत असतात. टिटव्याने त्याच्या पत्नीसमोर त्याच्या वीरतेचे खूप गुणगान केले, परंतु टिटवी तिच्या म्हणण्यावर कायम राहिली आणि आपल्याला हे स्थान बदलायचे आहेच, परंतु बिचारी काय करणार होती? अखेर तिच्यासमोर काहीच चालत नव्हते आणि शेवटी नाईलाजाने टिटवीने अंडी दिली. दुसरीकडे समुद्र त्या टिटव्याचे बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. समुद्राने विचार केला की या छोट्याशा टिटव्याला किती घमंड आहे. हा टिटवीसमोर तर मोठ्या वीरतेचे गुणगान करत आहे. तसे तर मी याची अंडी वाहून नेली असती, परंतु आता मला त्याच्या ताकदीची परीक्षा घ्यायलाच लागणार आहे. खरंच त्याच्यामध्ये ताकद आहे की नाही, का फक्त हा बोलण्यामध्येच पटाईत आहे? समुद्राने त्या टिटवीचे अंडे वाहून नेण्याचा निश्चय केला. एके दिवशी टिटवा आणि टिटवी अन्नाच्या शोधासाठी कुठेतरी गेले असता समुद्र त्याची अंडी वाहून घेऊन जातो. जेव्हा ते दोघेही परत आले तेव्हा त्यांना त्यांच्या घरात त्यांची अंडी दिसली नाही. हे पाहून टिटवी जोरजोरात रडू लागते आणि तिच्या नवऱ्याला टिटव्याला खूप बोलू लागते. आता तो टिटवा गुपचूप पत्नीचे बोलणे ऐकू लागतो. समाजात सुद्धा असे अनेक लोक आहे की ते हितचिंतकाचे पत्नीचे बोलणे ऐकत नाही. त्यानंतर पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीही उरत नाही आणि म्हणूनच संकट येण्यापूर्वीच उपाय करणारा नेहमी सुखी असतो.
भाग्यावर विश्वास ठेवणारा किंवा त्याच्या अभिमानात असलेल्यांचा नेहमी नाश होत असतो. जो मनुष्य दुःख येण्यापूर्वीच दुसऱ्या जागेवर जाऊ शकतो असा व्यक्ती त्याचा पराजय किंवा त्याच्या कुलाचा विनाश कधीच पाहत नाही. इकडे टिटवीचं ते बोलणं ऐकून टिटव्याच्या हृदयाला टोचत होतं. तो अतिशय दुःखी असतो तरी देखील टिटवीला म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तुझी अंडी परत घेऊन येईल. आणि असे म्हणून तो रागारागाने समुद्राला धमकावू लागतो आणि म्हणू लागतो की हे दुष्ट सागरा, तू व्यर्थ मध्ये माझ्या पिलांना वाहून नेलं आहेस. समुद्रावर राग करत असताना पाहून टिटवी बोलली, अरे मूर्खा, समुद्रासोबत वैर ठेवून तू असं कोणतं मोठं कार्य करणार आहेस? विद्वान लोक नेहमीच म्हणतात की ताकदवानासोबत कमजोर व्यक्तीने वैरभावना ठेवायला नको. यावर टिटवा म्हणाला, टिटवी, तू काळजी का करत आहेस? या गोष्टी दिसायला छोट्या असतात, परंतु त्यांच्यासमोर मोठमोठे सुद्धा हार मानतात. ज्याप्रमाणे अंकुश दिसायला छोटा असतो, परंतु भल्या भोल्या मोठ्या हत्तींना सुद्धा तो काबूत ठेवतो. त्याचप्रमाणे छोटासा दीपक दिसायला जरी छोटा असला परंतु विशाल काळोखाला तो सुद्धा नष्ट करू शकतो. टिटवा म्हणतो, आता तू माझी ताकद बघ, मी या छोट्याशा चोचीने कशा प्रकारे समुद्राला सुकवून टाकतो. टिटवी पुन्हा समजावू लागते, आता तर मूर्खपणाची हद्दच झाली आहे. ज्या समुद्रामध्ये रोजच्या रोज हजारो नद्या पाणी घेऊन येत असतात, अशा अनेक नद्यांनी भरलेल्या जाणाऱ्या या समुद्राला तू चोचीने कसा सुकवू शकतो? टिटवी म्हणते की जर तुला समुद्राबरोबर वैर करायचंच आहे तर दुसऱ्या पक्ष्यांना आणि तुझ्या मित्रांना सोबत घेऊन वैर कर. कारण असं म्हणतात की शक्तिहीन वस्तूंचा समूह अजय बनू शकतो. छोट्या छोट्या धाग्यांनी बनलेल्या रस्सीने मोठ्या हत्तीला सुद्धा बांधले जाऊ शकते. अशा प्रकारे टिटवीचं बोलणं ऐकून टिटव्याने बगळा, मोर अशा वेगवेगळ्या पक्ष्यांना बोलवून त्याचं दुःख त्याने सांगितलं आणि म्हणाला की हे भावांनो, या दुष्ट समुद्राने माझे अंडे चोरून मला दुःख दिलं आहे, माझ्या पत्नीला रडवलं आहे, म्हणूनच समुद्राला सुकवण्याचा काहीतरी उपाय शोधा. टिटव्याचं बोलणं ऐकून बाकीचे पक्षी म्हणू लागले की हे मित्रा, आम्ही सुद्धा तुझं दुःख समजू शकतो, परंतु समुद्राला सुकवण्याच्या लायकीचे आपण नाही. मग अशा परिस्थितीत उगाचच त्रास करण्याचा काय फायदा? जो कमजोर माणूस गर्वाने किंवा रागाने आपल्यापेक्षा शक्तिशाली माणसाला मारायला जातो, अशा व्यक्तीचा स्वतःचाच पराजय होत असतो. आपण एक काम करूया, आपल्या राजाकडे म्हणजेच गरुडाकडे जाऊया. गरुड खूप शक्तिशाली आहे. आपण आपले दुःख जर त्यांना सांगितले तर ते आपल्याला नक्कीच मदत करतील. दुःखी भावनेने सर्वजण गरुडाजवळ गेले आणि जाऊन त्यांना ते आपले दुःख सांगू लागले आणि म्हणू लागले, हे स्वामी, तुम्ही असताना सुद्धा त्या टिटव्याचे अंडे समुद्र त्याच्यासोबत वाहून घेऊन गेला आहे आणि त्यामुळे त्याच्या मुलांचा विनाश झाला आहे. हा समुद्र खूपच दुष्ट आहे आणि अशा दुसऱ्यांसोबत वागू नये म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. तुम्ही आमचे राजा आहात आणि तुम्ही आमची रक्षा करावी असे आम्हाला वाटते आहे, म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. राजा प्रजेची रक्षा करतो, त्याला प्रजेच्या पुण्यातून सहावा भाग प्राप्त होत असतो आणि जो राजा प्रजेची रक्षा करत नाही त्याला प्रजेच्या पापातून सहावा भाग मिळत असतो. म्हणूनच याचे स्वतःचे भाऊ नसतात. राजा स्वतःला भाऊच मानत असतो प्रजेचा. ज्यांना डोळे नसतात त्यांचा राजा डोळे बनत असतो. अशा प्रकारे सर्व पक्ष्यांचे दुःख भरे बोलणे ऐकून गरुड समुद्राच्या दिशेने त्याला सुकवण्यासाठी निघाला आणि त्याचवेळी गरुडाजवळ भगवान विष्णूंचे बोलवणे आले. विष्णूंनी एका दूताला गरुडाला बोलवण्यासाठी पाठवले होते. तेव्हा गरुडाने त्यांच्याबरोबर जाण्यासाठी नकार दिला व सांगितले, प्रजेच्या हिताचे काम करण्यासाठी मी चाललो आहे. देव गरुडाचा असे बोलणे ऐकून विचार करू लागले. मग देवांनी गरुडाला विचारले, हे गरुडा, तू सांग, तुझा असा कोणता अपमान झाला आहे की तू एवढा नाराज झाला आहेस? त्यावर गरुड म्हणाले की माझा कुठलाही अपमान झालेला नाही, परंतु समुद्राने टिटव्याचे अंडे चोरले आहे आणि समुद्र तर देवांचे घर आहे, म्हणूनच देवांना सांगा की त्यांनी समुद्राला नियंत्रणात ठेवावे, अन्यथा मी आजपासून त्यांचा सेवक राहणार नाही. मग देवसुद्धा विचार करू लागले, त्या गरुडाचे रागवणे सुद्धा योग्यच आहे आणि म्हणूनच मी स्वतः जाऊन त्या गरुडाला बोलावून घेतो. मग भगवान विष्णू स्वतः गरुडाचा राग शांत करण्यासाठी गरुडाला घेऊन समुद्राजवळ पोहोचतात आणि समुद्रावर अग्निअस्त्र ताणून म्हणाले, समुद्रदेव, एकतर तुम्ही या टिटवीचे अंडे परत करा, नाहीतर तुम्हाला मी सुकवून टाकेल. देवाचे अग्निअस्त्र ताणलेले पाहून समुद्र भयभीत झाला आणि टिटवीचे अंडे परत घेऊन ते प्रकट झाले. ते अंडे टिटवीला परत करतात. इथे एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे शत्रू छोटा असो किंवा मोठा, जोपर्यंत त्याच्या शक्तीचा अंदाज आपल्याला येत नाही तोपर्यंत त्याच्यासोबत शत्रुता करणे चुकीचे आहे.